Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपण गव्हाच्या पिठामध्ये कधी अंड घालून रेसिपी बनवलेली आहे का? खूप छान रेसिपी आहे, बनवून बघा. अगदी हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि इतकी चटपटीत लागते, अगदी लहान मुलंच काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर ही रेसिपी करून बघा. ही रेसिपी बनवण्यासाठी हे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन अंडी घेतलेली आहेत. आता बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. सर्वप्रथम मी एक बाउल घेतलेला आहे आणि ही तीन अंडी घेतलेली आहेत. तीन अंडी आपण ही फोडून घेऊया. तिन्ही अंडी आपण फोडून घेतलेली आहे. आता ही आपण चांगली फेटून घेऊया. अंडी आपण आता छान फेटून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया आणि चवीप्रमाणे आधी थोडं मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ आपण अंड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण खूप घट्ट आहे, तर आपण थोडंसं पाणी घालूया आणि जसं आपण डोशासाठी पीठ भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण पाणी वापरायचं आहे. आपण थोडं पाणी वापरून अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, आपण बघू शकता. आता भिजवलेल्या पिठामध्ये एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण अगदी बारीक चिरून घेतला आहे. दोन छोट्या हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. थोडी मी सिमला मिर्च पण घेतलेली आहे चिरून आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपण त्याच्यामध्ये मिश्रणामध्ये घालूया. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो घातल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालूया. थोडी आपण लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने कलर पण अगदी छान येईल. अगदी साधारणपणे मी अर्धा टीस्पून घातलेली आहे. आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. चटपटीतपणा येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालूया, त्याच्याने खूप छान टेस्ट येते अगदी. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. अगदी छान अगदी एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला नाश्ता पण अगदी खूप सुंदर होईल अगदी.
मिश्रण आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. आता बाजूला ठेवूया आणि नॉनस्टिक तवा आपण गरम करायला ठेवायचा. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल पण लावलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती थोडं बॅटर घालूया आणि पसरवून घेऊया. आपण थोडंसं बॅटर घातलेलं आहे, बघू शकता. हा साधारणपणे हा आपला नेहमीचा डाव आहे आमटीचा, तो मी साधा दीड वाट असा डाव घेतलेला आहे बॅटर. थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि बाजूने आपण तेल घालूया थोडं. खूप छान रेसिपी आहे ही, अगदी नाश्त्याला सुद्धा आपण बनवू शकतो किंवा मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो किंवा मुलांना भूक लागली तर झटपट हा असा नाश्ता आपण बनवू शकतो. आता आपण एक मिनटं झाकण ठेवूया. एक दोन मिनिट आपण झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढलेलं आहे. आता हे आपण उलट करून घेऊया. वाव, हे बघा काय मस्त अगदी झालं आहे. बाजूनेही परत थोडं तेल घातलं आहे. परत दोन मिनटं झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेली आहे. परत आपण हे उलट करूया. वाव, काय मस्त आपला हा नाश्ता झाला आहे. आता हा नाश्ता आपण सर्व करू शकतो. वाव, हे बघा आपला हा नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त झाला आहे, बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.